इंडियन मेडिकल असोसिएशन मिरजतर्फे प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम तसेच नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्तीमध्ये जनतेला आरोग्य सुविधा मोफत देण्याची अखंड सेवा दिली जात आहे. हीच सेवा अखंड जपली असून यावर्षी आओ गाव चले अभियान अंतर्गत गुंडेवाडी गाव I M A संघटने आरोग्यासाठी दत्तक घेतले आहे. गुंडेवाडी शाळेतील विद्यार्थ्यांचे मोफत आरोग्य शिबिर तसेच मुलांना लागणाऱ्या मूलभूत सुविधांच्याही I M A संघटनेकडून मदत करण्यात आली. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्ताने doctor K G Gosavi memorial hall, I M A building येथे आज गुंडेवाडी शाळेतील पाचवी ते दहावीमध्ये शिकणाऱ्या मुलींना कॅन्सर आजारापासून बचाव करणारी ह्युमन पॅपिलोमा व्हायरस लस पहिला डोस मोफत देण्यात आला. त्याचबरोबर गुंडेवाडी येथील शाळेतील शौचालय I M A संघटने नूतनीकरण करून विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली आहे, याचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शाळेला सॅनिटरी पॅड, वेडिंग मशीन भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे भारती विद्यापीठ अधिष्ठाता डॉक्टर सौ सारा सुबोध धनावडे, सांगली महापालिका उपायुक्त सौ स्मृती पाटील हे उपस्थित होते. डॉक्टर अजित सिंग चड्डा, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज मुजावर, शबाना मुजावर यांच्यासह I am एचे संघ I am संघटनेचे पदाधिकारी, सदस्य यांच्यासह शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या. या उपक्रमाबद्दल अधिक माहिती डॉक्टर नाथनियल ससे यांनी दिली आहे. I M A संघटनेकडून गुंडेवाडी गाव दत्तक घेऊन आरोग्य सुविधा मोफत दिल्या जात आहेत. त्याबद्दल गुंडेवाडीचे सरपंच आनंदा गडदे यांनी संघटनेचे आभार मानले आहेत.
मार्च जागतिक महिला दिन आणि या निमित्तानं I M A Miraj यांच्याद्वारे ज्या पुढे महिला होणार आहे अशा मुलींना नऊ ते चौदा वयोगटामधील अ, गुंडेवाडी गाव, त्याचप्रमाणे अशोक माळी शाळा अ, आणि सावरकर प्रशाला या शाले शाळेमधील शंभर मुलींना आम्ही ह्युमन पॅपिलोमा व्हायरस वॅक्सिन आज मोफत देत आहोत. असा शंभर मुलीं अशा शंभर मुलींची निवड करून आम्हा आम्ही त्यांना देत आहोत. ही वॅक्सिन दिल्यानंतर चाळीशी नंतर जो गर्भाशयाचा आणि ग्रीवेचा कॅन्सर होतो हा टाळण्यामध्ये या मुलींना मदत होईल. भारत देशाच्या या नवीन पिढीसाठी ज्या नवीन महिला होणार आहेत त्यांच्यासाठीचा हा उपक्रम आम्ही I M A Miraj यांच्या वतीनं राबवत आहोत आणि विशेष प्रकारे या अ, जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत आणि या कार्यक्रमाला ज्या सर्वांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. ज्या मुलींनी अ, ही लस घेतली त्या सहा महिन्यानंतर पुन्हा त्यांचा दुसरा डोस I M A मिरजद्वारे मोफत दिला जाईल अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि यावर्षीच्या I am एच्या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम राबविले आहेत. चलो गाव चले या योजनेअंतर्गत अ, मिरज तालुक्यातील गुंडेवाडी हे गाव आम्ही दत्तक घेतलेलं होतं. या गावामध्ये अ, मानसिक आरोग्य सांभाळण्यासाठी मानसिक समुपदेशन, त्याचप्रमाणे त्यांची शारीरिक तपासणी, मुल शाळेतील मुलांची, मुलींची आणि गावामधील जे जिल्हा परिषदेची शाळा आहे तिथलं जे मुलींचं आणि मुलांचं जे बाथरूम वापरण्यायोग्य परिस्थितीमध्ये नव्हतं त्याची देखील व्यवस्थित पुनर्बांधणी करून I M A मिरजनं दिलेली आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या उपक्रमांच्याद्वारे मिरज I M A हे नेहमीच अग्रेसर आहे आणि हा एक शेवटचा या वर्षातील उपक्रम जो आम्ही राबवला आहे त्याद्वारे समाजाचं खूप मोठं समाजाचा खूप मोठा फायदा होणार आहे असा आमचा विश्वास आहे.